नमस्कार, मातीतली माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आता आपणासमोर सौ शारदाताई डुबल, मुक्काम पोस्ट बांबवडे, तालुका पलूस, जिल्हा सांगली ह्या शुभविवाह प्रसंगी म्हटल्या जाणाऱ्या पारंपरिक अ, मंगलाष्टका आपणासमोर सादर करीत आहे.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया तन्मन्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी खाता जया गंडकी पूर्णा पूर्ण जलुय समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. मच्छापासून चारिते नरहरी पर्यंत जाल्याकृती त्रिती वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे अवतार सात मगतो द्वापारीचा आठवा कलिमाजी बौद्ध नववा कलंकी पुढे जावा कोर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.